धक्कादायक आणि हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगर गंगापूर तालुक्यातील मुद्देश वडगाव या शिवारामध्ये सिद्धार्थ चव्हाण या सहा सहावीत शिकणाऱ्या बारा वर्षीय अल्पवयीन मुलाचा मृतदेह विहिरीमध्ये आढळलेला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या तयारीसाठी गावात बिस्किट आणायला गेलेला हा तरुण बेपत्ता झाला. त्याचा शोध घेतला परंतु तो सापडला नाही. मुद्देश वडगाव शिवारातील शेतीमध्ये काही रक्ताचे डाग आढळून आले. त्याच्यानंतर बाजूच्या विहिरीमध्ये पोलिसांनी शोध घेतला तर त्या विहिरीत आमचा सिद्धार्थ चव्हाण हा दलित समाजाचा, बौद्ध समाजाचा तरुण आढळून आलेला आहे. अतिशय धक्कादायक घटना आहे. स्वातंत्र्य दिनी स्वातंत्र्य दिनाच्या तयारीसाठी बिस्किट आणायला गेलेला विद्यार्थी त्या ठिकाणी अशा अवस्थेमध्ये सापडलेला आहे. कुटुंबाने सांगितलंय की त्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीचे घाव आहेत, आजूबाजूला शिवारामध्ये रक्त आहे. पोलिसांनी अतिशय आधुनिकपणे तपास करून, सखोल तपास करून यातील आरोपीचा छडा लावावा. हा नरबळीचा प्रकार आहे का? याच्या मागे आणखी काही कारण आहे का? हे हत्याकांड कुणी घडून आणलं याची सखोल चौकशी करून काही तासात आरोपीला अटक केलं पाहिजे. मी लवकरच या कुटुंबाची भेट घेतोय. विजय चव्हाण हे त्याचे वडील आहेत, अतिशय दुःखात आहेत. त्यांच्यासोबत आम्ही ठामपणे उभा राहणार आहेत. गृहमंत्र्यांनी सुद्धा या घटनेची दखल घ्यावी. एस पींनी सुद्धा तातडीने तपासाचे चक्र फिरवावेत. लवकरात लवकर आरोपी अटक झाले पाहिजेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. या घटनेमागील सत्य तात्काळ पुढे आणावे अशी ऑल इंडिया पॅंथर सेना मागणी करत आहे.